अजित पवार गट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला ठाकरे गट शिवसेनेत जाहीर प्रवेश. उपजिल्हाप्रमुख नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत पक्षप्रवेश. खोपोली नगरपालिका हद्दीतील शिळफाटा येथील राष्ट्रवादी अजित पवार गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तथा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत आठ नोव्हेंबर रोजी जाहीर पक्षप्रवेश केला असून हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात शिवालय येथे पार पडला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, जगदीश ठाकरे, पंढरीनाथ राऊत, सचिन गायकवाड, कृष्णा जाधव, सुजल गायकवाड, सुमित चंदन, धर्मेश परमार, अविनाश शेरके आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर अजित पवार गट राष्ट्रवादीतील साजिद शेख, जुनेद शेख, अरबाज खान, ईशान खान, सिराज खान, रयान बेग, आरश खान, सोनू वाघमारे, साबीर शेख, फरान शेख, मयूर मोरे, तकबीर बेग, रशीद खान, अजर खान, अखित शेख, तोहिद शेख, समीर खान, सैफ खान, जेत खान, शेरजाद खान, सत्या पांडे, तोहिद कुरेशी, सौरभ खान, मुन्ना खान, फैज शेख आदी तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत नेतृत्वावर विश्वास टाकत प्रवेश केला आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवारांकडून मतदारांना आमिषे दाखवण्यात येत असली तरी असंख्य जण निष्ठावंत नितीन सावंत नेतृत्वावर प्रभावित होत आमिषांना पायदळी तुडवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामील होत असल्याने आजही पैशाच्या बाजारात निष्ठावंत ठाम असल्याचे पाहावयास मिळत आहे. निष्ठावंतांच्या जोरावर पुन्हा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना महाविकास आघाडीची मशाल पेटवण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्ते मिळून मेहनत घेत आहेत.
नितीन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, कोण म्हणतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. अरे, कोण बोलतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही.
आपली निशाणी.